हॅलो नमस्कार, मी दीपाली स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. सकाळची म्हणाल तर घरातली सगळी कामं आवरली आहेत आणि आज थोडं लवकरच आवरलं, कारण आमची आज सी ओ मॅम आहे ना, ते आम्हाला भेटायला येणार आहे आणि त्यांनी अकरा वाजताचं टाईम दिलं होतं, त्यामुळे मी पटपट सगळी कामं आवरली. अर्णव स्कूलला गेलाय, कुणाला आहे खाली गेलाय. चला तर आपण जाऊया आणि बघूया. आणि बाकी आमच्या बिल्डिंगमधल्या सगळ्या एकत्र झाल्यात. चला तर व्हिडिओ घ्यायला जमलं तर नक्की घेईन मी. चला तर कहा नको. आणि चला आता जाऊया आपण. आणि आता ना इथं आम्ही आमच्या बिल्डिंगच्या खाली बसलो होतो, अजून सर्वजण आले पण नव्हते आणि मॅडमला यायचं पण अजून अर्धा तास टाईम होता. आणि कसं लवकरच बोलवतात सगळ्यांना अर्धा तास आधीच, जेणेकरून कुणाला उशीर नको व्हायला. तर आता इथं सर्वजण जमा होत आहेत. आणि ह्या एक नवीन दिदी आले आहेत आमच्या बिल्डिंगमध्ये, त्या कर्नाटकच्या आहेत, पण त्यांना हिंदी बिलकुलच येत नाही, बोलता पण येत नाही आणि समजत पण नाही, त्यामुळे त्या जास्त काही बोलत नव्हत्या. काही नाही, हळूहळू येईल त्यांना हिंदी. आणि आता नवीनच लग्न झाल्यामुळं थोडं कसं बाहेर नसल्यामुळं हिंदी येत नाही. आणि कसं सगळ्यांसोबत हा प्रॉब्लेम होतो, कारण आपापल्या भाषेमध्ये आपण प म्हणजे एकदम परफेक्ट असतो, पण थोडं हिंदी वगैरे बोलायला अवघड जातं. त्याच्यानंतर ह्या मराठी त्यांची मुलगी आहे ना मिट्टी, ती आली होती. तिनं आज मस्त अशा शेंड्या वगैरे घातल्या होत्या, मला दाखवत होती की आंटी बघा मी अशा प्रकारे वेणी वगैरे घातल्या. आणि आता इथं तिचं आणि कुणालचं चाललंय खेळायचं. मम्मी वगैरे खाली आली तर मुलं कसे लगेच येतात खाली खेळायला, त्यांना पण वाटतं आपण पण थोडं जाऊया आपल्या मित्रमैत्रिणीसोबत खेळायला. आणि आमच्या पण इथं छान अशा गप्पा चालू होत्या, बाहेर खूप असं कडक ऊन होतं. चला तर आता थोड्या वेळानं आमच्या मॅम वगैरे येतील तर बोलते नंतर. आता ना आलो मी घरी, आमच्या मॅम वगैरे येऊन गेल्यात. चला आता स्वयंपाक बनवायचा आहे. बाहेर एवढं ऊन आहे ना कडक, खूप असं ऊन आहे. आणि येताना हा कढीपत्ता घेऊन आलोय, कारण मला आज ना गोळं सांबार आहे ना त्याची रेसिपी बनवायची आहे. त्यासाठी डाळ वगैरे भिजवायची असते रात्री, डाळ वगैरे भिजवल्या, त्याचे वडे वगैरे बनवून ठेवल्यात, मसाला वगैरे बनवून ठेवलाय. चला आता पटपट ना मी त्याला तडका वगैरे देते आणि आता स्वयंपाक वगैरे सगळ्या बनवते. बारा वाजले, फौजी येतील थोड्या वेळात, एक तास गेला आणि जास्त काही नाही, कारण उद्या ना आमच्या युनिटमध्ये ओणमचा कार्यक्रम आहे, त्यासाठीच मॅडम आम्हा सर्वांना आमंत्रण देण्यासाठी आल्या होत्या. खूप छान वाटतं ना असं. तर चला उद्या पण जायचं आहे, उद्या पण छान छान व्हिडिओ बनवीन, शक्य झालं तर नक्कीच बनवीन. चला आता मी सगळं बनवते, नंतर तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने बनवलं. आणि त्यासाठी ना जी आपली हरभऱ्याची डाळ वगैरे असते ना ती भिजवायची रात्रीची, आणि सकाळ सकाळी ना त्याचे मिक्सरला बारीक करून भजी वगैरे बनवायची.
नंतर ते मसाला वगैरे फोडणी देऊन त्याच्यामध्ये टाकायचं. एकदम सोपं आहे. हो काही अशी मी भजी वगैरे बनवून सगळे ठेवल्यात. तर आता ना फक्त मला तडका वगैरे द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये ते सगळं टाकायचं. जसं आपण कढी पकोडे बनवतो ना तोच प्रकार आहे हा. सगळं आता बनवते आणि नंतर मी दाखवते. चला तर. आणि अशा प्रकारे ना गोळ सांबारची भाजी आपली बनवून झाली आहे. आणि त्याच्यामध्ये ना ते जे आपण भजी वगैरे टाकले आहेत ना ते आपोआपच परत त्याचा घट्टपणा असं जाडसरपणा येईल. आणि चला आता लगेच नाही तर लगेच चपात्या वगैरे बनवून घ्यायला लागले. आणि आज फौजींचा शनिवार होता त्यामुळे जास्त काही स्वयंपाक नव्हता. त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि आता डायरेक्ट संध्याकाळीच व्हिडिओ घेत आहे. दिवसभर मस्त असा आराम केला आणि आता वॉकिंगला वगैरे जायचं नाही तर म्हटलं चला बॅडमिंटन थोडं खेळूया. म्हणजे हे ना कसं जास्त आपल्याला त्रास पण होणार नाही आणि आपल्या घरच्या इथं घरासमोरच खेळता पण येतं आहे. आणि आता या दीदीचं माझं चाललंय मस्त बॅडमिंटन वगैरे खेळायचं. चला तर आता थोडंफार आम्ही पण आमची एक्सरसाइज करते, मस्त असं बॅडमिंटन खेळतो, नंतर बोलतो. आणि आता ना खालून आलो, थोडंफार बॅडमिंटन वगैरे खेळलं. पण घरी आल्या फौजी ओरडा आल्यात. फौजी म्हणतात बॅडमिंटन पण नको खेळू, त्याच्यामुळं पण पायावरती लोड येतोय, पाय वगैरे दुखल. पण मी तर काय करणार, मला ना सवय आहे वॉकिंगला वगैरे जायची संध्याकाळी. आणि आजकाल एवढं बोर होतंय ना घरामध्ये घरामध्ये दिवसभर घरामध्ये. तर मी अशी आयडिया काढली पण ती आयडिया काही सक्सेस झाली नाही. फौजी ओरडायला लागली नको आणि काहीतरी व्हायचं. चला काही नाही, सांगतायत ते ऐकायला पाहिजे, कारण आपला पाय लवकर बरा व्हायचा असलं तर ह्या सगळ्या गोष्टी पाळल्या पाहिजेत. मला वाटलं बॅडमिंटननं काय होतंय, नुसतं एका ठिकाणी उभा राहून तर मारायचं आहे. पण नको म्हणले फौजी, थोडंफार ते आता हाड असतं ना ते आपलं जुळत आहे तर त्याला धक्का वगैरे लागायला नको. उद्या मग जाईन फक्त सगळ्यांच्याबरोबर गप्पा मारीन. आणि काय झालंय, मी जात नाही ना तर माझ्या मैत्रिणी पण वॉकिंगला जात नाही, सगळ्यांना बोर होते म्हणतात असं नको वाटतंय जायला. तर म्हणलं चला इथं बसून आपण काही ना काहीतरी आपली एक्सरसाइज करूया. पण नाही, एक्सरसाइज ती मला महागात पडेल. चला काही नाही, आता घरी आलो, फौजी पण आल्यात, फौजींना चहा करते, देवपूजा करते आणि जेवण बनवायचा. फौजींचा आज उपवास आहे. चला तर सकाळी ना गोळे सांबार वगैरे बनवलं, थोडंफार शिल्लक आहे, आणखी थोडी काहीतरी भाजी बनवीन, चपाती वगैरे बनवीन, भात वगैरे बनवीन. चला तर आता पटपट चहा बनवते, नंतर बोलते. आणि आता इथे ना फौजी आले होते ड्युटीवरून, फौजींसाठी चहा बनवत आहे. आणि अजून स्वयंपाक झाला नव्हता तर म्हटलं चला थोडा वेळ चहा घ्या, नंतर मी पटपट स्वयंपाक वगैरे बनवीन. थोडीफार तयारी केली होती, कणिक वगैरे मळून ठेवली. आणि सकाळची गोळे सांबार बनवलं होतं ना, थोडं जास्तच झालं तर त्याची पण भाजी आहे. आता जरा टॅमॅटोची भाजी वगैरे बनवीन किंवा मसूर असतो ना त्याची मसुरेची भाजी वगैरे बनवणार आहे. चला तर आता पटपट आवरते, नंतर बोलते.
चला आता देवपूजा वगैरे झाली आणि मला फौजी आत्ता सांगतायत बघा की उद्या ओणमचा फंक्शन आहे आमच्या युनिटमध्ये आणि तिथं त्यांना ना प्लेन ड्रेस घालायचा आहे. सकाळपासून सांगितलं नाही त्यांच्याकडं.
म्हणजे व्हाईट स्कूलचे व्हाईट ड्रेस.
नाही नाही प्लेन पाहिजे पूर्ण, त्याच्यावरती डिझाईन वगैरे नसेल.
अच्छा.
आणि फौजींनी सकाळपासून सांगितलं असतं तर मी छान त्याला प्रेस करून ठेवलं असतं, धुवून ठेवलं असतं. आणि आता माहीत नाही तो कुठं आहे, त्याला शोधाय पाहिजे, थोडाफार पाण्यातनं काढते आणि रात्रभर सुकेल, मग उद्या सकाळी त्याला प्रेस वेस करता येईल. आणि मी आता चला पहिले त्याला धुवून घेते, नंतर मग चपाती वगैरे बनवते. भात वगैरे झालाय, थोडाफार स्वयंपाक आवरलाय. चला तर
पप्पांनी आत्ताच सांगितलं मला, सकाळपासून नाही सांगितलं.
सकाळपासून माहीत असतं ना मी थोडीफार तयारी केली असते, पण फौजींना पण माहीत नसेल. आता मेसेज आला की पूर्ण प्लेन ड्रेस पाहिजे, ज्याच्यावरती डिझाईन वगैरे नको आहे. आर्मीचे रूल आहेत तर ते फॉलो करावे लागतात, त्याला काही टाईम वगैरे म्हणजे विचारून चालत नाही. चला काही नाही, आता पटपट ना मी कपडे ती धुवून घेते आणि नंतर मग स्वयंपाक करते राहिलेला. चला. आणि सकाळपासून फौजी बोलले नाहीत की त्यांना ना प्लेन शर्ट वगैरे घालायचा आहे उद्या फंक्शनसाठी. जर अगोदर माहीत असतं ना मी सकाळी जे कपडे धुतले त्याच्याबरोबरच घातला असता. आणि हा ड्रेस ना त्यांनी एकदा मला वाटतं घातला होता गणपती आणायला वगैरे गेले ना तेव्हा, त्याच्यानंतर धुवायला विसरून गेली. आणि आता उद्या घालायचा आहे तर म्हटलं चला आता धुते व्यवस्थित, नंतर सकाळी प्रेस करता येईल. आणि आता मस्त आता जोराशोरात इथं चाललं आहे फौजींचा ड्रेस धुवायचं. चला तर आता पटपट धुवून घेते. आणि आता ना फौजींचा ड्रेस वगैरे धुवून झाला, गॅलरीमध्ये सुकायला ठेवला होता. आणि गरमी वगैरे आहे ना त्यामुळे आरामात रात्रभर सुकेल, हवा जरी लागली तरी सुकून जाईल. जास्त जाड नाही, हलका फुलका ड्रेस होता. सकाळनं मी त्याला इस्त्री वगैरे करून देईन फौजींना. त्याच्यानंतर मला स्वयंपाक बनवायचा होता आणि आता इथं माझी स्वयंपाकाची गडबड चालू झाली. एका साईडला भाताचा कुकर लावला आहे आणि एका साईडला जे गोळं सांबार आहे त्याला गरम करायला ठेवलं आणि चपातीला कणिक वगैरे मळून ठेवली होती. छान आपली कणिक भिजली आहे. चला आता पटपट चपाती बनवते आणि ह्याच तव्यात म तव्यामध्ये ना टॅमॅटोची भाजी बनवीन. टॅमॅटोची भाजी फौजींना खूप आवडती. तर चला आता पटपट सगळा स्वयंपाक बनवते. आणि फौजींना काहीतरी काम होतं त्यामुळे फौजी परत ड्युटीला गेले आहेत. तोपर्यंत मी माझा स्वयंपाक वगैरे आवरून ठेवीन.
आणि आता ना माझा सगळा स्वयंपाक बनवून झाला होता, पण फौजीच अजून आले नव्हते. आणि उद्या आमच्या युनिटमध्ये ओणमचं फंक्शन असल्यामुळं खूप असं युनिटमध्ये काम होतं, त्यामुळं फौजी परत गेले होते, कारण उद्याची तयारी करायची एकदम जोराशोरात चालू होती. तर मी म्हटलं चला काही ना, तोपर्यंत मी माझा सगळा स्वयंपाक आवरते. आता भरपूर वेळ झाला होता, मुलांना वगैरे जेवायला दिलं आणि आज सकाळपासून पण फौजी जेवायला नाहीत काही तर, कारण त्यांचा उपवास होता. तर म्हटलं आता संध्याकाळी पण त्यांच्यासोबत जेवायला मिळणार नाही, तर मी थोडा वेळ वाट बघेन, फौजी आल्यानंतर मग आम्ही दोघं जेवण करीन. आणि आत्ता मला वाटतं नऊ साडेनऊ झाले होते. चला काही हरकत नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.